तमाम राष्ट्रीयपेक्षा गाणेकरवांचा मानवतो माझा बंधनो बहिणी नो शायरी गाणेकर म्हणजे मोठा व्यक्तिमत्व नाही मी छो छोटाच आहे अनेक गाणी लोकांना देताना लिहिताना मी लागतात पाणी केलं आणि ती गाणी लोकांच्या ओठावरती त्यांच्या हृदयामध्ये गाणी आहे आज या ठिकाणी माझी तब्येत तर करून नाही पण जिथे जातो त्यावेळी असं होत आहे की गाणेकर बुवा तुम्ही काहीतरी बोला तुमचा काहीतरी आम्हाला आवाज ऐकायचा आहे त्यामुळे मी भारावून जातो परंतु बंद कार्यक्रम दोघांचा आहे आणि मी त्यात राहायचं आहे हा मला कमीपणा वाटतो कारण का त्यांना आनंद वाटतो परंतु मला बरोबर वाटत नाही कारण त्यांच्या कार्यक्रमामध्ये मी बोलावं म्हणजे थोडीशी माझी उणीव म्हणजे असेल त्यांना उणीव वाटतेल ना गाणी करून गावं परंतु मला ते बरोबर वाटत नाही तर ठीक आहे आता ह्या ठिकाणी थोडक्यातच माझं गाजलेलं व्हायरल झालेलं की थोडक्यात गातोय <laughs> <थोड़ के था। laughs> <थोड़ के था। laughs>

आसती ही झाड उळे रे जग झाले कड्हा याच्या बक्तीच्या मुळे तिकडे तिकडे का उनळे हा नाजर झाले कड्हा याच्या बक्तीच्या